नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. दिनांक 8 फरवरी 2025 रोजी देर रात्री घटनास्थळी मदत कार्यासाठी नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील, सर्व कर्मचारी हजर. एसपीओ ग्रुपचे सदस्य प्रकाश भाऊ करुटले यांनी माहिती दिली. वडी नजदीक ट्रॅक्टर व आयशर ट्रकचा अपघात झाला असून आयशर ट्रक पलटी झाला आहे. रस्त्यामधील ट्रॉली रस्त्यावरून काढण्याकरिता ओम साई फाउंडेशनचे स्वयंसेवक तथा अर्जुन सांबारे, योगेश इंगळे, पराग ओगले, निखिल आकारे, ओम कुटे, कार्तिक इंगळे, बळीराम तायडे, रितेश पाटील हो इतर नागरिकांच्या मदतीने रोडवरती पलटी झालेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला रोडच्या साईडला करण्यात आले.